नमस्कार मंडळी, तर आज आपण श्रावणामध्ये येणाऱ्या जरा जिवंतिका पूजन ह्या व्रतासंदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. तर श्रावण सुरू झाल्यानंतर अनेक व्रत वैकल्यांना ही सुरुवात होत असते. तर ह्या वर्षी तर योगायोग छान असा जुळून आलेला आहे, तो म्हणजे पहिला जो श्रावणाचा वार आहे तोच आहे शुक्रवार आणि पहिल्याच शुक्रवारपासून आपण जरा जिवंतिका पूजन याला सुरुवात करणार आहोत. तर पंचवीस जुलैपासून श्रावणाला सुरुवात होत आहे आणि त्याच दिवसापासून आपल्याला जरा जिवंतिका पूजन याची सुद्धा सुरुवात आपण करायची आहे. तर हे व्रत कसं केलं जातं या संदर्भातील माहिती आता आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, हे जरा जिवंतिका पूजन आपल्याला कॅलेंडरमध्ये प्रत्येक शुक्रवारी लिहिलेलं पाहायला मिळतं. तर ह्याला काही ठिकाणी जिवतीचे पूजन किंवा जिवती पूजा असं सुद्धा संबोधलं जातं. तर जिवतीचा जो कागद असतो, जे चित्र असतं, हे आपल्याला श्रावण सुरू होण्यापूर्वी बाजारामध्ये मिळतं किंवा जे फुलवाले असतात, फुलवाल्या ताई वगैरे असतात त्यांच्याकडे सुद्धा हा कागद आपल्याला मिळतो. तर ह्याची किंमत अवघी चार ते पाच रुपयांपर्यंत असते. जर तुम्ही रंगीत घेतला तर दहा रुपयांपर्यंत सुद्धा हा कागद आपल्याला मिळून जातो. तर तो कागद आपल्याला घ्यायचा आहे आणि श्रावणातला जो पहिला वार आहे त्या सुरुवातीलाच त्याच वाराच्या दिवशी आपल्याला देव्हाराच्या शेजारी भिंतीवरती हा कागद लावून घ्यायचा आहे. तर श्रावणी शुक्रवारी आपल्याला कुलदेवीची तसंच देवी लक्ष्मीची आणि जिवतीची पूजाही करायची असते. तिला फुले, आघाडा, दुर्वा यांची एकत्र केलेली माळ ही वाहून घ्यायची आहे. तसंच त्यानंतर हळद कुंकू लावलेलं एकवीस मण्यांचं कापसाचं वस्त्र सुद्धा आपल्याला ह्या फोटोला किंवा तुमच्याकडे जर फोटो जर तुम्ही भरून घेणार असाल तर आजकाल फोटो सुद्धा मिळतात, तर तुम्ही फोटोला सुद्धा हे वस्त्र वाहू शकता किंवा जर तुम्ही हा कागद जर लावून घेणार असाल भिंतीवर तर त्याला सुद्धा तुम्ही हे वस्त्र लावून वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद कुंकू, अक्षता ह्या या फोटोला तुम्ही वाहू शकता आणि यानंतर जिवतीची जी आरती असते ती आपल्याला म्हणून घ्यायची आहे. त्याशिवाय विड्याच्या पानांसोबतच सुपारी आणि एखादं फळ ठेवून दूध साखरेचा आणि चणे फुटाण्यांसह गुळाचा सुद्धा नैवेद्य तुम्हाला देवी आईला हा वाहायचा आहे. तर हे बघा, हे अगदी साधं सोपं असं व्रत आहे, ह्याच्यामध्ये कठीण असं काहीच नाहीये. दर शुक्रवारी तुम्हाला आघाड्याचा, दुर्वांचा आणि फुलांचा असा एकत्रित केलेला एक हार मिळतो बाजारामध्ये, फुलवाल्या ताईंकडे मिळतो. तुमच्या ज्या कोणी फुलवाल्या ताई असतील त्यांना तुम्ही हा सांगून ठेवायचा, ते तुम्हाला करून देतात किंवा तुम्ही स्वतः सुद्धा घरी आणून आघाडा, दुर्वा आणि फुलं यांची एकत्रित माळ तयार करून ह्या जे आपल्याकडे चित्र आहे किंवा तुम्ही जर फ्रेम आणली असेल तर त्या फ्रेमला सुद्धा तुम्ही हे वाहू शकता. हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि एकवीस मण्यांची तुम्ही कापसाचं जे वस्त्र आहे ते सुद्धा वाहून घ्यायचं आहे. तर चणे फुटाण्यांचा नैवेद्य हा महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला काहीच मिळालं नाही, फळं नाही मिळाली तरी सुद्धा चालू शकतात, पण गूळ आणि चणे फुटाण्यांचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही दर शुक्रवारी देवी आईला वाहू शकता आणि त्याशिवाय तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा देवाला हा वाहू शकता. तर श्रावणामध्ये असे तुम्हाला चार शुक्रवार मिळतील, तर असं चारही शुक्रवारी तुम्हाला हे व्रत करायचं आहे. हा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हे व्रत का करायचं असतं, तर आपल्या संततीच्या रक्षणार्थ ही पूजाही केली जाते. म्हणजे आपल्या मुलांचं रक्षण ही देवी करते असं मानलं जातं. म्हणजे जिवती आई ही जी देवी आहे ती आपल्या लहान मुलांचं रक्षण करणारी देवी आहे आणि त्यासाठीच ह्या देवी आईची पूजा केली जाते. तर जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवदायिनी देवी आहे असं मानलं जातं आणि श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी जिवती पूजन हे व्रत म्हणूनच केलं जातं. सकाळीच तुम्ही जिवतीची ही छान अशी पूजा करून घ्या आणि संध्याकाळी तुम्ही जिवती आईची आरती करून घ्यायची आहे. आणि आरती झाल्यानंतर घरामध्ये आपली जी लहान मुलं असतात त्यांना पाटावर बसून त्यांना ओवाळून घ्यायचं, कुंकू लावून चणे, गूळ फुटाण्याचे आणि आरत्यांचे वाण द्यायचे. आरत्या म्हणजे काय, तर कणकेमध्ये गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या, त्याला आरत्या म्हणतात. तर त्यासुद्धा तुम्ही लहान मुलांना वाण म्हणून देऊ शकता. तसं तर तसेच आपल्या लहान मुलांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी देवीकडे आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. आणि तुमची जर मुलं मोठी असतील, परगावी असतील तरीसुद्धा काही हरकत नाही, तरीसुद्धा हे तुम्ही व्रत करू शकता. आपल्या परगावी असलेल्या मुलांचे आठवण करून चारही दिशेला आपल्याला औक्षण करून घ्यायचं आहे आणि अक्षता टाकून घ्यायच्या आहे घरामध्येच. आणि परगावी असलेल्या मुलांचे देवी आईला आपण सांगायचं आहे की त्यांचे तू रक्षण कर आणि त्यांचं औक्षण केल्यासारखं आपण करायचं आहे. आणि त्यानंतर शुक्रवारची आपल्याला कथाही वाचून घ्यायची आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला चार तरी शुक्रवार हे मिळतातच. तर शेवटचा शुक्रवार असतो त्याआधी तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला खणा नारळाने तिची ओटी भरू शकता आणि तिला तुम्ही जेवायला सुद्धा बोलवू शकता. तर जेवायला बसण्यापूर्वी पानापुढे तिला विडा दक्षिणा ठेवून तिचा नमस्कार करायचा आहे आणि छान असं तुम्ही भोजनाचं ताट, छान असा स्वयंपाक तुम्ही देऊ शकता. बघा, तुम्हाला यथाशक्ती जसा स्वयंपाक जमेल तसा तुम्ही देऊ शकता. पण हो, ओटी भरायला विसरू नका आणि यथाशक्ती तुम्हाला जे काही दक्षिणा जमेल ती द्या आणि विडा सुद्धा द्यायला विसरू नका. तर या छोट्याशा गोष्टी आहेत, मोठ्या याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाहीये.
तर मंडळी, यावर्षी पंचवीस जुलै शुक्रवारी जिवतीच्या व्रतानेच श्रावण मासाची सुरुवात होत आहे. तर त्यात खूप काही तयारीची गरज नसते. रोजचेच घरातलेच जिन्नस, भोळा भाव आणि देवपूजा या पलीकडे विशेष काहीही तयारी ही अभिप्रेत नसते या व्रतासाठी. परंतु या व्रतामुळे केलेले धर्म आचरण हे मनाला दीर्घकाळ प्रसन्नता देणारे हे ठरते. जिवतीचे चित्र हे आपल्याला पहिल्या शुक्रवारीच्या आधीच, म्हणजे बघा ह्यावेळी तर श्रावण सुरू झाल्यावरती पहिला जो दिवस असेल त्यामुळे आपल्याला त्याच दिवशी हा जिवतीचा जे जिवतीचं जे आपल्याकडे चित्र असेल, जो कागद असेल ते लावून घ्यायचं आहे भिंतीवरती. त्याला गंध, हळद कुंकू, फुले, आघाडा, दुर्वा यांनी त्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर पाच पूर्णाचे दिवे जर करणं शक्य असेल तर त्या पाच पूर्णाच्या दिव्यांनी तिची आरती करायची आहे. तर हे पाच पूर्णाचे दिवे कशाचे प्रतीक आहेत? तर हे पाच दिवे हे प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान या पंचप्राणांचे प्रतीक आहे. तर त्याने या देवीची आरती करून घ्यायची आहे आणि त्याच दिव्यांनी आपल्या लहान मुलांना सुद्धा आपण ओवाळून घ्यायचं आहे. तर मानवी देहाला बघा अन्नमय, मनोमय, प्राणमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय आणि आनंदमय असे हे सात कोश आणि स्थूल देहाचे अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ आणि वृद्ध अशा या सात अवस्था असतात. तर जिवंतिका या देवता या सप्तकोशाचे प्रतीक म्हणून त्यांच्या बाजूला आपण बघू शकतो की सात बाळं ही त्या अवस्थांची प्रतीके म्हणून दाखवलेली असतात. तर जिवतीची पूजा झाल्यानंतर तिला औक्षण करून तीच आरती आपण तिची आरती ही आपण करून घ्यायची आहे आणि त्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसून त्यांना देखील आपण औक्षण हे करायचे आहे. तर प्रत्येक श्रावणी शुक्रवारी आपल्याला कापसाची वस्त्र हे हळद कुंकू लावून जिवंतिकेला अर्पण करायचे आहे. देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानिमित्ताने देवी स्वरूपामधील एखाद्या सुवासिनीचा पाहुणचार करून तिच्या मुलाबाळांना भेटवस्तू देऊन जिवतीचा सन्मान करायचा आहे. तर अशा रीतीने जिवंतिकेचे हे मनोभावे पूजा करून आपल्याला या देवीची आपल्यावरती कृपाही प्राप्त करून घ्यायची आहे. तर हे व्रत स्त्रीत्वाचे, मातृत्वाचे आणि वात्सल्याचे गौरव करणारे असे हे व्रत आहे. तर आपणही त्याचा एक भाग होऊया. तर बघा, तर दहा रुपयांचा जिवतीचा कागद, कापसाची वस्त्र, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि मोबदल्यात जिवती मातेचा भरभरून आशीर्वाद यासाठी करतात हे जिवतीचे व्रत.
तर बघा, पूर्वी आषाढ महिना संपता संपताच देवघराच्या भिंतीवरती जिवतीचा कागद हा चिकटवला जायचा. आपल्या घरातील आई, आजी, मावशा तुम्ही पाहिलं असेल की त्या कापसाची वस्त्रे तयार करत असत आणि हळदी कुंकवाची बोटं त्याला लावून त्या माळा बनवायच्या, गोडाधोडाचा काहीतरी नैवेद्य बनवून जिवतीला त्या दाखवत असायच्या. तर श्रावणी शुक्रवारी सुवासिनीला हळद कुंकू आणि ओटी भरणे तसेच जिवतीची आरती म्हणणे हे व्रत पूर्ण श्रावण मास पाळले जाते. पण श्रावण अमावास्येला जिवतीचा कागद हा निर्माल्यामध्ये सोडून दिला जातो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. तर धार्मिक वातावरण असलेल्या प्रत्येक घरामध्ये तुम्हाला हे चित्र पूर्वी पाहायला मिळत असेल. मात्र अलीकडे हे जिवतीचे पूजन का करतात याबद्दल अनेकांना माहिती नसल्यामुळे ही प्रथा हळूहळू लोप पावत चाललेली आहे. मात्र दहा रुपयांचा हा जिवतीचा कागद, कापसाची वस्त्र आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य याहून अधिक जिवतीला आपल्याला काहीच द्यावं लागत नाही. मात्र एवढ्याशा अल्पसेवेवरती समाधान मानून ही देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जाते. म्हणूनच तिचे हे व्रत आपण सर्वांनी केले पाहिजे. तर जिवती पूजनाबद्दल सविस्तर माहिती मला जितकी माहिती आहे ती तुम्हाला मी आजच्या भागामधून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर जिवतीची प्रतिमेच्या रूपामध्ये पूजा केली जाते, म्हणजेच फोटोच्या स्वरूपामध्ये. तर संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन हे मातृशक्तीकडून केलं जातं आणि आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. तर ही प्रार्थना विशेष अर्थपूर्ण आहे. जर तुम्ही ही जिवतीची प्रतिमा नीट लक्ष देऊन पाहिली तर तुम्हाला समजेल की किती विशेष अर्थपूर्ण अशी ही प्रतिमा आहे. तर या एकाच प्रतिमेमध्ये चार वेगवेगळ्या देवतांच्या वर वर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच प्रतिमेचे पूजन हे केले जाते आणि यात एकही प्रतिमा आतापर्यंत तरी बदललेली दिसत नाही. तर जिवतीच्या प्रतिमेमध्ये प्रथम आपल्याला नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण आणि मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सर्वात खाली आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे बुध आणि बृहस्पती म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो. तर याच क्रमामध्ये त्यांचे पूजन सुद्धा केले जाते. तर भगवान नरसिंह यांचीच प्रथम पूजा ही का केली जाते? तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तासाठी हे प्रगट झाले आणि ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे की भक्त प्रल्हाद हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे हा मूळ उद्देश हा भगवंताचा होता आणि त्याने त्यासाठीच तो अवतार धारण केला होता. तर बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह यांना या पूजेमध्ये प्रथम मान दिलेला आहे आणि म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात.
जसे की उंचावरून पडणे, अन्नामधून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतात ते कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. तर यामध्ये नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही सुद्धा श्रावणामधील आराध्य दैवत हे आपण मानतो आणि म्हणून त्यामुळे नागाची प्रतिमा वेगळी आणि कृष्णाची प्रतिमा वेगळी अशी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? कारण आपण जर कालिया मर्दनाचा प्रसंग याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू हा यमुनेच्या डोहामध्ये गेला आणि कृष्णाने तो परत आणला. तर खेळणाऱ्या आणि बागडणाऱ्या मुलांवरती आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्याला देखील त्याने अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. तर नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य प्राणी आहे, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेला वाईट प्रसंग ह्याच्यातून वाचवणारा श्रीकृष्ण येथे कालिया मर्दन रूपामध्ये त्याचे पूजन केले जाते. म्हणजेच कालिया मर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून आपले रक्षण करतो. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्हीही देव बालकांचे रक्षण करतात आणि म्हणून जिवतीची प्रतिमेमध्ये त्यांना प्रथम स्थान हे दिलेले आहे. त्यानंतर येतात त्या जरा आणि जिवंतिका. तर जरा आणि जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल आपल्याला महाभारतामध्ये एक कथा सापडते, ती म्हणजे मगध नरेश बृहद्रथ यांना दोन राण्या होत्या. तर दोन्हीही राण्यांवरती त्यांचे सारखेच प्रेम होते, परंतु राजाला पुत्रप्राप्तीही झालेली नव्हती. आणि याच सुमारामध्ये नगराजवळील उपवनामध्ये ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रगट करतो आणि ऋषी राजाला प्रसादामध्ये आंबा देतात. आता राणीला खायला द्या असे देखील ते सांगतात. तर दोन्हीही राण्यांवरती त्यांचे समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांमध्ये वाटतो. कालांतराने दोन्हीही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा आणि अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकांना राजा जंगलामध्ये नेऊन सोडतो. आणि त्याच वेळेस तिथून एक जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्हीही अर्भक यांच्या तुकड्यांना हातामध्ये घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकलेही ती सांधून टाकते. जरा हे सांधलेले अर्भक घेऊन संध्यासमयी राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधलेले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरामध्ये देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो.
तर जरा देवीची सखी जिवंतिका. तर जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती असा झालेला आहे. तर जिवंतिकेचा अर्थ आहे दीर्घायू प्रदान करणारी. तर बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात आणि ही देवी पाळण्यामध्ये आणि आजूबाजूनी बालकांना खेळवत असलेल्या रूपामध्ये तिची प्रतिमा ही दाखवली जाते. तर प्रतिमेमध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे बुध आणि बृहस्पती. तर बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हातामध्ये अंकुश धारण करतो. तर बृहस्पती म्हणजेच गुरु हा वाघावर बसलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये चाबूक घेतलेला दाखवतात. तर बुधाच्या प्रभावामुळे जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व आणि वाक्पटुत्व इत्यादी गुण हे प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावामुळे शैक्षणिक प्रगती होते, आध्यात्मिक उन्नती आणि विवेकबुद्धी ही जागृत होते. तर बुधाचं वाहन हे हत्ती आणि हत्ती हे उन्मत्तपणाचं प्रतीक आहे. बृहस्पतीचं वाहन हे वाघ आहे. तर अहंकाराचं प्रतीक हे वाघ म्हणून दाखवलं जातं आणि मानवी मनाला अहंकार हा लवकर चिकटतो. तर अहंकार माणसाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेमध्ये सुद्धा बाधक ठरतो. तर त्यावरती आपण ज्ञानाच्या आणि गुरुकृपेच्या आशीर्वादामुळे ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते आणि म्हणूनच बुध आणि बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेमध्ये स्थान मिळालेलं आहे. तर एकूणच हा क्रम लक्षात घेता आपल्याला लक्षात येईल की प्रथम रक्षक देवता आणि त्यानंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण आणि दीर्घायुष्य देणारी देवता आणि सर्वात शेवटी व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम. तर एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवती पूजन. तर जगामधील सर्व प्राणी मात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजेच हे जिवती पूजन. तर तुम्ही देखील जिवतीचे पूजन करा. गंध, पुष्प, धूप, दीप, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवा. घरामधील तुमच्या लहान बाळांना नमस्कार करायला सांगा आणि त्यांना सुद्धा दूध साखरेचा तीर्थ द्या. श्रावण संपल्यानंतर या कागदाचे विसर्जन करायला विसरू नका. तर श्रावण अमावास्येला हा कागद उपडा करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. तर लहान मुलांना श्रावणानंतर हा कागद दिसू नये अशी यामागची धारणा आहे.